शिवजयंतीचा उत्सव आहे, तो आज मोठ्या उत्साहानं धाराशिव शहरामध्ये साजरा केला जातोय. विशेषतः यावर्षी शिवाजी महाराजांचा शिवराज्याभिषेकाचा जो 350वा वर्ष आहे, त्यामुळे शासनानं मोठ्या तयारीने हा सोहळा आयोजित करण्याची सूचना आपल्याला दिलेली आहे. आणि आपल्या धाराशिव जिल्ह्यामध्ये जे आपल्याला पार्श्वभूमी आहे की या ठिकाणी आपण अतिशय सर्व समाजाच्या सहभागानं आपण हा जो सोहळा पार पाडत असतो. त्याच्यामध्ये इतर सुद्धा बऱ्याचशा विधायक ॲक्टिव्हिटी नागरिकांना घेत असतात. जसं या ठिकाणी मी रेणुका ब्लड बँक आणि हेडगेवार रक्तपेढी आणि साई सामाजिक संस्था यांच्यामार्फत रक्तदानाचा अतिशय आणि बऱ्याच मोठ्या प्रमाणात नागरिक या ठिकाणी रक्तदान करताना दिसत आहे. तर हा अतिशय म्हणजे आपला शिवाजी महाराजांनी दिलेलं जे मंत्र होता, विचाराचा मंत्र, की आपल्याला समाजाच्या कारणी सामान्य जनतेसाठी उपयोगासाठी आपण काय कॉन्ट्रीब्युट करू शकतो, याचा एक अतिशय चांगला मेसेज आपण या ठिकाणी देतो. पुन्हा एकदा सर्व आपल्या जिल्ह्यातल्या नागरिकांना शिवजयंतीच्या शुभेच्छा आणि धन्यवाद.